आज आपण वांग्याचं भरीत बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हे वांग धुवून घेतलं आहे. लसणाच्या पाकळ्या, 3 मिरच्या ह्या आपण वांग्यामध्ये घालून घ्यायच्या. याला मी असे कट करून घेतलं. याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या आणि 2च मिरच्या घातल्या आणि आपण वांग हे भाजून घेणार आहोत. गॅस चालू केला आणि वांग असं धरणार आहे. त्याला तेल लावून घेतलेलं आहे. हे चांगलं असं फिरवून चांगलं भाजून घ्यायचं. वांग असं भाजताना थोडं फुल गॅसवरच भाजायचं. जास्त कमी गॅसवर भाजलं की ते थोडं लालसर होतं, भाजल्या जात नाही. त्याच्यामुळे हे फुल गॅसवरच वांग भाजायचं. मध्ये मध्ये त्याला फिरवत राहायचं. याला असं फिरवत राहायचं. हे सगळं वांग व्यवस्थित भाजलं पाहिजे. हे असं वांग भाजलं आहे. मी याचे सगळे साल काढून घेते. याचे असे साल काढून घेतले. अशा प्रकारे देठ काढून
जेवण नाही मग झालं सगळं
अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलं. सगळे त्याचे हे करून घेतले. त्याच्यामध्ये तेल टाकायचं,
मम्मी सोडून ना काय करायचं?
मीठ टाकायचं चवीनुसार, परत चांगलं मिक्स करून घ्यायचं.
जाय मम्मी देतो तुला पुरी याला याला. उद्या संध्याकाळी हा?
हे आपण ज्वारीच्या भाकरीबरोबर खाणार आहोत.
मम्मीचं काय म्हणतो? मस्त आहे. हा? तुझी मम्मी सोडून त्याला.
त्याच्यामध्ये मी थोडा कांदा,
वाच वाच.
थोडीशी कोथिंबीर,
मोबाईल बंद कर, चालू मी बोलतो तुला. मोबाईलचं नेट चालू होऊ दे.
एक वेळेस नक्की ट्राय करा. हे असं खूप छान लागतं. सिंपल सोबर आहे हे बनवण्यासाठी.